कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राणे साहेबां राणे साहेबांच्यामुळे हो, पण त्यांची पण क्वालिटी आहे ना साहेब, क्वालिटी आहे ना. हे ज्यांनी सांगितलं त्यांचं नाव नारायण राणे. उभे राहा एक मिनिट, एक मिनिट साहेब उभे राहा ना माझ्यासाठी, एक मिनिट उभे राहा. हे नारायण राणे, खरं नाव आहे का नाही तुमचं? हो बघ, मी अनेक वर्षापूर्वी यांना भेटलो होतो साहेबांना, मला भेटलेच मी नारायण राणे. मी म्हणलं, मग घरी भेटले होते ते कोण? जाऊ दे आता त्या टेक्निकल गोष्टीमध्ये नको. मी अनेक वर्षांपासून मनीष दळवी यांचं काम बघतोय. खरं तर मनीष दळवी ह्यांचं ह्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, मला माहित नाही, मी देवधर डॉक्टरांचं पूर्ण भाषण ऐकलं नाही, पण जे मला मनीष दळवी यांचं काम इतके वर्ष दिसलं, मनीष दळवी हे टेक्निकल माणूस आहे. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय, कुठलीही गोष्ट समजल्याशिवाय मनीष दळवी बोलत नसतो. जे मला जाणवलं ते मी सांगतो. एक माणसाच्या दिसण्यावरून पण बघा कसं अंदाज लावायचा असतो, बघा कसा टकाटक खासदार वाटतो का नाही? तुला काय दिल्लीत पोचवायची या लोकांनी जबाबदारी घेतली काय? हे मला कळत नाही. सावंतवाडी मतदारसंघातून प्रत्येक माणसाची सुरुवात मी दिल्लीत जाणार अशी का होते? तो नाहीये दिल्लीवाला आज इकडे व्यासपीठावर, तो तो सगळ्यांना सांगूनच झाला होता. काय बाबा, महेशनी सांगूनच टाकलं मी काय राजकीय शुभेच्छा देणार नाही. काय महेश? पण तुला एक सांगतो महेश, मनीषला राजकीय शुभेच्छा लागत सुद्धा नाही. मनीष कधी कुठल्या पदावर जाऊन बसेल हे तुला कळणार सुद्धा नाही. मी म्हटलं ना प्लॅनिंग. आता बघ, कधी तुला आठवलं होतं का की मनीष कधी बोलला मी अध्यक्ष होणार जिल्हा बँकेचा? झाला ना संजू, लक्षात ठेवा हे. हा, राणे साहेबां राणे साहेबांच्यामुळे हो, पण त्यांची पण क्वालिटी आहे ना साहेब, क्वालिटी आहे ना. हे ज्यांनी सांगितलं त्यांचं नाव नारायण राणे. उभे राहा एक मिनिट, एक मिनिट साहेब उभे राहा ना माझ्यासाठी, एक मिनिट उभे राहा. हे नारायण राणे, खरं नाव आहे का नाही तुमचं? हो बघ, मी अनेक वर्षापूर्वी यांना भेटलो होतो साहेबांना, मला भेटलेच मी नारायण राणे. मी म्हणलं, मग घरी भेटले होते ते कोण?
जाऊ दे आता त्या टेक्निकल गोष्टीमध्ये नको, पण म्हणून सांगतो, इतक्या वर्षाची त्यांची जी वाटचाल मी बघितली मनीष दळवी यांची, देवधर साहेब आपण किती जवळून बघितली मला माहीत नाही, पण अतिशय प्रामाणिक राणे साहेबांच्या विचारांवर अनेक चढ उतार राणे कुटुंबाने बघितले, पण त्या सगळ्या चढ उतारामध्ये जे काही नेमकी लोक ज्यांच्यावर कधी शंका घ्यावं असं वाटलं नाही त्यापैकी एक मनीष दळवी, कधीच नाही. आणि बँकेमध्ये पण जेव्हापासून ते अध्यक्ष म्हणून निवड ते गेलेत तेवढं भाषण मी देवधर साहेबांचं ऐकलं की बँकेचा स्तर हा जो उंचावला आहे, आज ज्या स्तरावर बँक गेली आहे, बाकीच्या सगळ्या संचालकांचं तर त्याच्यामध्ये मेहनत आहेच, नितेश आहेच, पण त्याच्यामध्ये मेजॉरिटी कॉन्ट्रीब्युशन कोणाचं असेल तर ते मनीष दळवींचं आहे, हे सांगायला मी विसरणार नाही. कारण का अनेक वेळेला बँकेच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये भाषण करत असताना नवीन नवीन योजना त्याच्यामधून शोधणं आणि ती लोक उपयोगी असणं, म्हणजे ते नुसतं मला वाटतं ती योजना चांगली आहे म्हणून नाही, ती लोकांना पटली पाहिजे, ती लोकांसाठी पाहिजे, आणि तशा योजना नवीन नवीन तयार करणं. मला असं वाटतं मागे मला वाटतं बानोलीकर साहेबांच्या मी बिल्डिंगमध्ये पण ते भाषण केलं होतं जेव्हा मालवणला तो कार्यक्रम झाला होता. हे सगळे स्कीम सुचणं ह्याला पण एक कला लागते, हे सगळ्यांच्या रक्तात नसते, काही लोकांच्या रक्तात असते. आणि म्हणून मनीष अजून तुला फार पुढे जायचंय, ही तर फक्त सुरुवात आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि मला तुझ्या काम करायची पद्धत माहिती असल्यामुळे तू कधी कुठल्या पदावर जाशील याची मलाही खात्री नसल्यामुळे मी सावध भूमिका घेतो नेहमी त्याच्याबद्दल. साव.